स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला थोडं लाईक करा. आणि अशाच प्रकारे एकदम खतरनाक विषय टॉप लेवलची व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला शिकायची असेल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून जे काय बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑल सेट करून टाका, म्हणजे जेव्हा व्हिडिओ टाका सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल, त्यामुळे सबस्क्राईब करून टाका. तर जरा मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जे काही या व्हिडिओमध्ये मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ पण एकदम प्रॉपरपणाने समजेल कसा करायचा एडिट काय नाही ते एकदा तुम्ही कंप्लीट व्हिडिओ नक्की बघून जायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय Alight Motion आहे ते ओपन करायचं आहे, जे काय बीट मार्किंग दिलेलं आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. सर्वात आधी ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय पहिला ग्रुप आहे ते त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, याला खाली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि एकदम स्टार्टिंगला यायचं, प्लस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते फोटो कोणता पण असा सिलेक्ट करायचा आहे आणि त्या फोटोवरती अशा प्रकारे दाबून धरायचं आणि सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. त्या फोटोवरती डबल एकदा क्लिक करायचं आहे आपल्याला आणि इथं मूव ऑन ट्रान्झिशन जायचं आहे आणि इथून इथून आपण अशा प्रकारे म्हणजे अशा प्रकारे लावून घ्यायचा फोटो, म्हणजे आता एकदम टॉप लेवलला आपला फोटो दिसून जाईल. आणि जिथपर्यंत आपल्या लेअर आहे तिथपर्यंत येऊन या आपण फोटोला आपण खेचून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता कसा एकदम म्हणजे विषय कसा लय म्हणजे लय टॉपचा आहे, बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. तर त्यानंतर तशाच प्रकारे आता जे काही ग्रुप 2 आहे आणि जे काही ग्रुप आहे ते सर्व अशा प्रकारे आपण एडिट करून घ्यायचे आहे. तर मी असे एकदम टॉप लेवलमध्ये आपली जे काही ग्रुप आहे ते अशा प्रकारे एडिट करून घेतो. बघू शकता अशा प्रकारे आपण या पण ग्रुपला एडिट करणं झालेलं आहे. आणि हो पाहून एक विषय सांगायचंच राहिले, असे ग्रुप पूजे होती, त्यामुळे तुम्हाला मी सांगतो या व्हिडिओमध्ये कसं करायचं आहे सगळं ठीकठाक, काही विषय नाही. तर अशा प्रकारे जे काय आपण 2 ग्रुप एडिट केलेले आहेत, जे काय तिसरा ग्रुप आहे ते पण आपण अशा प्रकारे एडिट करून घ्यायचं आहे. तर मी हे पण एडिट करून दाखवतो, फक्त तुम्ही व्हिडिओला कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा, एकदम प्रॉपर तुम्हाला म्हणजे एकदम म्हणजे व्हिडिओ एकदम कम्प्लीटच मी करून दाखवतो तुम्हाला कसं हे करायचं काय नाही ते. तर अशा प्रकारे बघू शकता आपला जे काय आता ग्रुप 3 तिसरा जे काय ग्रुप आहे ते पण एडिट करणं झालेलं आहे. आता जे काय शेवटचा ग्रुप आहे ते शेवटचा ग्रुप पण आपण अशा प्रकारे एडिट करून घेऊ, काही विषय नाही. तर मी आता पण एक कोणता तरी एक फोटो अशा प्रकारे ॲड करतो मी सगळ्या लेअरच्या खाली घेऊन येतो आणि अशा प्रकारे या फोटोला आपण ॲडजस्ट करून जिथपर्यंत लेअर आहे तिथपर्यंत अशा प्रकारे हे बरोबर लागून जाईल. तिथून बॅक यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं, बरोबर 10.28च्या बीटला यायचं आहे. जे जितके पण तुमचे ग्रुप खुले झाले असतील त्या ग्रुपवरती अशा प्रकारे दाबून धरायचे आणि सिलेक्ट करायचं आहे. माझे दोन ग्रुप खुले झाले आहेत तर दोन्ही याला हे करायचं आहे. ते खाली कोपऱ्यावरती तुम्हाला इथपर्यंत खिचून घ्यायचा ऑप्शन दिसून जाईल. तरी याला दाबायचं आणि जे काही ग्रुप आहेत ते इथपर्यंत अशा प्रकारे खिचून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, 10.28च्या बीटला थांबायचं आहे आणि इथून प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून फोटो कोणता पण एक सिलेक्ट करायचा आहे, थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, इथून एक्स्ट्रा पार्ट कट मारायचा आहे. तर डबल प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून समजा आपण आता वेगळा फोटो ॲड करायचा आहे तर इथून मी कोणता पण एक दुसरा वेगळा फोटो ॲड करतो. डबल थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, इथून जे काही एक्स्ट्रा पार्ट आहे होत आहे ते कट मारायचं आहे आणि डबल प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून पण आपण आता दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे म्हणजे ज्या बॉर्डरचे तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत ते पुन्हा अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी काय करतो, आता पटापट जे काय फोटो आहेत ते ॲड करून घेऊ. आणि ॲड करणं तर तुम्हाला माहीतच असेल, तर म्हणजे तुम्ही दररोजची एडिटर म्हणजे काही विषय आहे का टॉप लावलाच असते. तर अशा प्रकारे जे काही म्हणजे आहे तर फोटो ॲड करून घेतो विषय. तोपर्यंत तुम्ही काय करायचं, व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि निघून तर करून टाका, मग नंतर विसरून जाशाल. तर अशा प्रकारे जे काय आहे ते आपण फोटो सर्व फोटो आपण ॲड करून घेतलेले आहेत, बघू शकता आता अशा प्रकारे. तर आता हे फोटो ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि जे काय मी तुम्हाला एक कीबोर्ड देईल ते इथून ओपन करायचं आहे. सर्वात आधी ओपन केल्यानंतर फक्त एक इफेक्ट आहे आता आणि हे इफेक्ट आपल्याला शेवटपर्यंत द्यायचं आहे. कसा ते काय विषय सगळं सांगून टाकतो तुम्हाला, काही विषय नाही. तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथे इफेक्टचं ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला खालती, त्यावर क्लिक करायचं, ती इफेक्ट दिसते त्यावर क्लिक करायचं, मग कॉपी इफेक्टचं नाव येईल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून आता बॅक यायचं आहे, काम झालेलं आहे. आता बीट मार्कर ओपन करायचं आहे. इथून काय करायचं आपल्याला 10 पॉईंट जे काय 28 बीट आहे तिथे यायचं आहे आणि इथून जे काय आता आपण म्हणजे मोठे मोठे जे काय फोटो ॲड केले होते शेवटपर्यंत ते शेवटपर्यंत आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे काय तर अशा प्रकारे मी काय करतो शेवटपर्यंत अशा प्रकारे हा पण इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचो आणि त्यानंतर तुम्हाला विषय काय करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. आणि एवढं जर पेस्ट करणे की आपला व्हिडिओ बनवून रेडी झाली जाणार, त्यामुळे तुम्ही बॅक येऊन सनसन व्हिडिओ पेस्ट करून इफेक्ट इफोर्टला टाकशाल, त्यामुळे रुखा थांबा हो जराशी, काय विषय आहे काय, जराशी वेट करा, तुमचा भाऊ आहे तोपर्यंत तुम्ही गडबड करायची नाही कोणत्याही गोष्टीची. तर अशा प्रकारे मी काय करतो सर्व फोटोला आपण हा इफेक्ट आपण अप्लाय मारायचा. तर आता एक विषय काय राहिला होता आपला, तर ते काय सांगतो तुम्हाला विषय नाही. तर एकदम स्टार्टिंग राहायचं, प्रेशर क्लिक करायची, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्ही बॉर्डर द्यायची, बॉर्डर ॲड करायची आहे. तर तुम्ही म्हणताल हे बॉर्डर म्हणजे काय, हे नॉर्मल आहे, तर याच्यात विषय लय मोठा असतो, म्हणजे एकदम हे व्हिडिओला इथून ते हाय लेवलला घेऊन जातो, त्यामुळे हे बॉर्डर ॲड करणं एकदम नक्कीच करायचं असते. तर ते बॉर्डर ॲड करायची आहे, ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि इथून जे काही स्क्रीनचं ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचं आहे. एक नंबरला तुम्हाला स्क्रीनचं जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत यायचं आहे, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. आत्ता आपला व्हिडिओ एकदम प्रॉपरपणाने रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं, वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे काय आजचा व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जर इतकंच होतं, कसं वाटतं व्हिडिओ काही नाही ते कमेंटमध्ये मग नक्कीच सांगून जा. मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून जा. मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काय आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.